नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे जेवण बनवताना काही टिप्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर भाकरीचं पीठ खूप दिवसाचं असेल आणि भाकर एकसारखी मऊ लुसलुशीतपणा होत नसेल आणि सारखी तुटत असेल तर या टिप्स फॉलो नक्की करा. तर त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करून भाकरी जर केली तर भाकरी व्यवस्थित होते, मऊ लुसलुशीतपणा येतो. तर नक्की फॉलो करा. भज्जी करते वेळेस थोडंसं तांदळाचं पीठ टाकल्याने भज्जी चांगली होते. तसेच गोड पदार्थ करताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकल्याने पदार्थाला चव छान येते. ग्रेव्हीची भाजी करते वेळेस कांदा परतत असताना थोडीशी साखर टाकल्याने त्याला चव छान येते. तर डाळीला चव येण्यासाठी डाळ थोडीशी कढईमध्ये सुरुवातीला भाजून घ्यायची, नंतर करायची, त्याने चव छान येते. चटणीची चव वाढवण्यासाठी तर कोणतीही चटणी करताना त्यामध्ये लिंबाचा रस आणि थोडासा शेव टाकल्याने चटणी छान होते. तळलेला पदार्थ कुरकुरीत होण्यासाठी काय केले पाहिजे तर तळण्याआधी 10-15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, नंतर तळा, त्याने कुरकुरीतपणा येतो. भाजीबद्दल भाजी बाजारातून घरी घेऊन आलो तर भाजी व्यवस्थित निवडायची, खराब पाने असलेले ते काढून टाकायचे, चांगले पाने ठेवायचे, त्याने भाजी खराब होणार नाही, व्यवस्थित टिकते. आहे भज्जी तळते वेळेस जाड कढईचा वापर करावा, त्याने भज्जी चांगली होते, तेल जास्त लागत नाही. तर आजच्या या टिप्स तुमच्या नक्की उपयोगात पडतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.